शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील जो दोन हजार बावीसचा खरीप पीक विम्याचा प्रश्न होता हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असा प्रश्न होता. या दोन हजार बावीसच्या खरीप पीक विम्यासाठी धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी ओमराजे निंबाळकर असतील, जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, असे हे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी कोर्टामध्ये झटत होते. यासाठी कोर्टामध्ये लढाई ते करत होते. त्यामुळे हा बऱ्याच दिवसाचा खरीप पीक विमा दोन हजार बावीसचा धाराशिवचा प्रश्न प्रलंबित होता. आतापर्यंत बऱ्याचशा अपडेटनुसार धाराशिव जिल्ह्याला, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्याला तीनशे कोटीपर्यंतचा हा दोन हजार बावीसचा खरीप पीक विमा मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु आज मिळालेल्या अपडेटनुसार या जिल्ह्यासाठी pik vima हा वितरित करण्यात आलेला आहे. तर हा pik vima किती प्रमाणामध्ये वितरित करण्यात आलेला आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही खुशखबर आहे, कारण आतापर्यंत जो काही दोन हजार बावीस खरीप पीक विमाचा प्रश्न होता, जे शेतकरी आतापर्यंत खरीप पीक विमा दोन हजार बावीससाठी वाट पाहून होते, या शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. कारण आज क पीक विमा कंपनीकडून बँकांना दोनशे बावीस कोटी रुपयाचा निधी हा बँकांना सुपूर्द करण्यात आलेला आहे. हा जो निधी आहे हा लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. जवळपास आजपासूनच शेतकऱ्याच्या खात्यावरती हा pik vima जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे ही एक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आहे. आजपासून हा pik vima जमा होऊन येत्या आठ दिवसापर्यंत हा सरसकट pik vima जो आहे हा शेतकऱ्याच्या खात्यावरती, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाईल असे देखील संकेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.